केंद्र शासनाच्या अमृत अभियान अंतर्गत मलनिस्सारण टप्पा क्रमांक 2च्या माध्यमातून कुळगाव badlapur नगरपालिका हद्दीत पाईपलाईन टाकण्याचे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून सुरू करण्यात आले आहे. परंतु कुळगाव badlapur नगरपालिकेने आता काहीच दिवसांपूर्वी लाखो रुपये खर्च करून काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्यांची दुरवस्था मजिप्रा प्रशासनाकडून होत असल्याचे चित्र समोर आले आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांनी नवीनच बनवलेल्या रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात खोदकाम करून सर्व पेवर ब्लॉक उखडून टाकले आहेत. खोदकाम केल्यानंतर रस्त्याच्या कडेला असलेली माती खड्डे न बुजवता तशीच टाकून ठेवली असून सर्व माती रस्त्यावर पसरली असल्याने रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यामुळे कोणत्याही क्षणी वाहने स्लिप होऊन अपघात होण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. badlapur गाव यमुनाबाग ते नदी तसेच उल्हास नदी पूल ते सोनवली येथील नवीनच बनवलेल्या रस्त्यावर अशाच प्रकारे खोदकाम करून सोडून दिले असल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या या मनमानी कारभाराच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते हर्षद भोपे यांनी पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. हर्षद भोपे यांच्या तक्रारीवरून मुख्याधिकारी यांनी मजिप्रा प्रशासनाला केलेले खोदकाम तातडीने बुजवण्यासाठी पत्र दिले आहे. परंतु मजिप्रा प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई होत नसल्याने पालिका प्रशासनाने याबाबत ठोस भूमिका घेण्याचे आवाहन हर्षद भोपे यांनी केले आहे.
सदर ठिकाणी badlapur यमुना नदीपासून ते फुडीन हॉटेल ते सोनिवली या ठिकाणी एक बदलापूरमध्ये उत्कृष्ट असा प्रोजेक्ट होतो आहे, ज्यामध्ये नाल्याचं सांडपाणी हे पंपिंग करून गावदेवाची इथून पंपिंग करून सोनिवलीपर्यंत नेणार आणि तिथे STP प्लांटमध्ये ते शुद्ध करून ते नदीमध्ये सोडणार. परंतु आज ह्या मेन रोडला, मेन रोड पूर्ण झाल्यानंतर लगेच एक महिन्यानंतर बाजूने त्याचं खोदकाम करण्यात आलं. सर्व पेवर ब्लॉक वगैरे काढण्यात आले. त्याच्यामध्ये पाईपलाईन टाकणार आणि पूर्ववत ते करणार, त्याच्यावर पेवर ब्लॉक लावणार असे सांगण्यात आले. परंतु एक वर्षापासून ते खड्डे तसेच आहेत. त्यामध्ये पाईपही टाकण्यात आलेले नाही किंवा त्याच्यावर पेवर ब्लॉक लावण्यात आले नाही. सदर एरिया नदी जवळचा असल्यामुळे या ठिकाणी साप, विंचू याचा त्याच्यामध्ये भरपूर प्रादुर्भाव आहे आणि आजूबाजूला लोक राहतात. बाजूला हॉटेल आहे, या ठिकाणी एक लहान मुलांची शाळा आहे, पुढे कारखाने झालेले आहेत, त्यांच्या पुढचं पूर्णपणे हे सगळं खोदकाम झालेलं आहे. हे नगरपालिकेने लवकरात लवकर जसा रोड होता तसा चांगला रोड करून द्यावा आणि पेवर ब्लॉक लावून द्यावे.
आमचा जो रस्ता जो आहे हा रस्ता झाल्यानंतर तिकडे पेवर ब्लॉक खड्डा खणण्यात आला. त्याच्यानंतर बरेच महिने ते तसंच ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर ज्या वेळेला काही आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला ते बुजवण्यात आले, पण ते थातुरमातुर बनवले. त्याच्याने आमचे टायर वगैरे पंक्चर होत असतात मोस्टली. आणि त्याच्यानंतर इथे रस्त्यामध्ये जे असलेले भेगा जे आहेत पेवर ब्लॉकमध्ये, त्याच्यामध्ये साप वगैरे असतात, कारण हा एरिया जो आहे हा नदीच्या जवळ आहे, जंगलाच्या जवळ आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये ह्या विंचू, त्याच्यानंतर पालीविली ह्यांचा सगळ्यांचा सापांचा वगैरे प्रादुर्भाव जास्त असतो. आम्ही किती वेळा सांगून ते काही केले गेलेलं नाही आहे, फक्त नुसतं केलं आहे. आणि हे पेवर ब्लॉक तुम्ही बघू शकता इथे असे त्यांनी बाजूला टाकून ठेवलेलं आहे, पूर्णपणे काम केलेलं नाही.
इथं एक वर्ष झालंय, एक खड्डे केले तर ते बुजवायला पाहिजे लवकरात लवकर आणि येणं जाणं खूप असतं, त्याच्यामुळे ते खड्डे लवकरात लवकर बुजवावे.
1-1.5 वर्ष झाले आहेत, ते खड्डे पडलेले आहेत, तर महापालिकेने त्याकडे बुजवावे, एक लवकर लवकरच बुजवावे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.